अधिवेशन आहे का येड्याचा बाजार? अरे तुमच्यापेक्षा आठवडी बाजार ग्रामीण भागातला भारी भरतो. तुम्ही आमदार लोक, तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्हाला महत्वाच्या मुद्द्यावर चर्चाच करता येत नाही. फक्त सत्ताधारी विरुद्ध विरोधक आणि विरोधक विरुद्ध सत्ताधारी, एकमेकांची कपडे फाडणे, आबरू काढणे किंवा आम्ही कसे भारी आहेत, तुम्ही कसे एकदम कामाचे नाहीत, बिनकामी आहात, ह्याच्यातच अधिवेशन चाललंय. सात आठ दहा दिवस झाले अधिवेशनावर ही पाच मुद्दे जी आहेत त्याच्यावर चर्चाच झाली नाही. आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जर सत्ताधारी आणि विरोधक जर महत्वाची चर्चा करणार नसतील आणि एकत्र ती येणार नसतील तर काय करायचं या नेत्यांचं? अरे हे फक्त तुम्हाला भोलतापांना बळी पाडायला तयार आहेत फक्त, बाकी काही नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळे भाड्याच्या बुलडोझरवर बसलेले हे भाड्याचे टट्टू आहेत. कोण? हे सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे वेगळे वेगळे राजकारणी. ही खऱ्या मुद्द्यावर आणि तुमच्या हितासाठी बोलणारच नाहीत, बोलायचंच नाही यांना. यांना कोणतरी भांडवलदार चालवतो म्हणून म्हणलं भाड्याच्या बुलडोझरवर बसलेले हे सगळे भांडवलदारांच्या खिशात हे सगळे पक्ष आणि राजकीय पुढारी आहेत, बाकी काही नाही. अरे अख्खी धारावी त्या अदानीच्या घशात घातली, चर्चा कशावर होते? ह्या पाच मुद्द्यावर महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात चर्चा का झाली नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय, पण आपण चर्चा करू. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. पण सगळ्यात महत्वाचं, तरुण असेल, तरुणी असेल, बेरोजगार असतील, सर्वसामान्य असतील, महिला भगिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, या सर्वांपर्यंत फक्त पाठवण्याचा प्रयत्न करा. बाकी त्यांच्या डोक्यात जे काही चुकीचं घातलंय ना ते बाहेर काढण्यासाठी तुम्ही आम्ही सक्षम आहोत. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये. सत्ताधारी भाजप, शिंदे सरकार, अजित पवार गट आणि फडणवीस सरकार हे सगळे लोक सत्तेचे जे काही महत्व आहे ते मांडायला त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असतील, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ताकदीनं तेही लोक मांडतायत. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न विसरले.
महाराष्ट्रामध्ये बेजगो बेरोजगाराची संख्या भयानक आहे. बोलताय का कोण बेरोजगारांच्या भवितव्याबद्दल? अरे बरेच पोरं यावर्षी आता यजबार होतील, वयातून निघून जातील, स्पर्धेतून बाहेर पडतील, बाजूला पडतील. कोण विचार करतय त्यांचा? कुठे आहेत नोकर भरती? नोकऱ्या कुठे आहेत? नोकर भरतीबद्दल कोणी चर्चा करतय का? सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय झालं? फक्त मुद्दे मांडले, पुढे काय झालं? कुठल्या शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव आहे? सांगा, बोला. सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात कळीचा मुद्दा, ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने आश्वासनाची खैरात वाटली होती नोकर भरतीची, वर्षाला दोन कोटीची, ते सोडा, महाराष्ट्र सरकारने कुठल्या खात्याच्या भरत्या हे सरसकट आता काढल्यात, एक पण नाही, बोलायला पण तयार नाही. हे मुद्दे महत्वाचे आहेत का नाही? आज विकास कुठे आहे? सगळ्यात महत्वाचं आहे. विकासाच्या नावावर गप्पा मारणारे आणि लय मोठ्या जाहिराती करणारे, विकास भरकटलाय, कळायलाच मार्ग नाही. आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका नाहीयेत. काय विकास तिथं? अरे खड्ड्यात शहरात की शहरात खड्डेत, कळायला मार्ग नाही. तुम्ही शहरातले गार्डन जाऊन बघा, ओस पडलेत. तुम्ही महानगरपालिका क्षेत्रीय म्हणजे त्या क्षेत्रातले जेवढे काही त्यांनी बांधलेले हजारो कोटी रुपये खर्च करून बिल्डिंग आहेत, काय त्याचा वापर? ही तर फार छोटी गोष्ट आहे. महागाईबद्दल कुणी बोलायला तयार आहे का नाही? किती आहेत महागाईचे भयानक प्रश्न. महागाईबद्दल असं वाटतंय की जगावं की मरावं, सर्वसामान्यांना जाऊन विचारा. अरे काँग्रेसची सत्ता तिकडे आली तेलंगणात, झटक्यात पाचशे रुपयाला सिलेंडर करून टाकला, बिलच येत आहे आता. तुमचं काय? कुठे आहेत ही भुसनाळी सगळी जी आश्वासनाची खैरात त्या ठिकाणी वाटणारे सगळे चिडीचूप आहेत. बोलणार कोण? सभागृहात ह्यावर चर्चा होते का? दाऊद मेलाय का जिवंत आहे? चार वर्ष मेला पूर्वीच मेलाय का आत्ता मेलाय, ह्याच्यावर चर्चा आहे अधिवेशनामध्ये. दाऊद महत्वाचा आहे का आमच्या गावगाड्यातला शेतकरी काहीच मिळालं नाही म्हणून झाडाला लटकतोय तो महत्वाचा आहे? दाऊद मेला काय जिवंत राहिला काय, कुणाला देणं घेणं नाही. तो भारतातला आहे का शत्रू आहे तो भारताचा? तिकडं थोबाड काळ करून पाकिस्तान आणि तिकडल्या कुठल्या शत्रू राष्ट्रात बोंबलत फिरतोय. चर्चा आमच्या सभागृहात होते.
त्याच्या कुणाच्या कुटुंबातल्या लग्नामध्ये कोण कुठला आमदार किंवा लोकप्रतिनिधी बोंबलत जात आहेत, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे होत्या ना. देशाच्या शत्रूच्या त्या एखाद्या कार्यक्रमात आपण जायचं की नाही, त्याच्यावर चर्चा आहे सभागृहामध्ये. ही आमच्या विधिमंडळाची अवस्था झाली. आम्ही चर्चा कोणाबद्दल करतोय? आरक्षण मागून मागून मागणार हे मरतायत, तरुण पोरं फ्रस्ट्रेशन मध्ये मरतायत. होती का चर्चा त्या अधिवेशनामध्ये? किती मुद्दे झाले? पाच नाही, आठ नऊ दहा मुद्दे झाले. आहे का चर्चा? मग ह्या मुद्द्यावर चर्चा करणार का नाही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये? अरे देशातले तरुण अस्वस्थ आहेत, राज्यातले तरुण अस्वस्थ आहेत, गावगाड्यातले तरुण अस्वस्थ आहेत. तरुणांच्या भवितव्याशी कोण विचार विनिमय करणार की नाही? का त्यांना असंच उद्ध्वस्त होऊ देणार? आणि मग ते कसलं टोकाचं पाऊल उचलतायत? बोलताय का कुणी ह्याच्यावर? आहे का तुमच्या सभागृहात ह्या विषयावर चर्चा? नाही. अय सत्ताधाऱ्यांनो, तुम्ही जर महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताच्या नागरिकांच्या प्रश्नावरच बोलणार नसाल आणि फालतू प्रश्नावर अधिवेशनामध्ये आमच्या सर्वसामान्य माणसाच्या खिशातून टॅक्स रूपी पैसा घेऊन तुम्ही जर फक्त चुराडा करणार असाल तर काय त्या राजकारणाला कोण चाटायचंय? तुम्ही तुमची घरं भरून घ्याल हो, पण सर्वसामान्य माणसाचे दुःख तुम्ही कधी ओळखणार? आणि जर ओळखणार नसाल तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गावगाड्यातल्या जनतेनं तुम्ही जर ऐकत असाल तर जागेवर या. आपले कोण आणि परके कोण समजून घ्या. आमचे लोकप्रतिनिधी आम्ही निवडून देण्यापूर्व पुरते आमचे असतात, बटन दाबेपर्यंत. बटन दाबलं की ते तुमचं थोबाड बघायला पण तयार नाही, येतच नाही तुमच्याकडं. यांच्याबद्दल आपल्याला राग येणार आहे की नाही? मग हे हा जर आमचा महाराष्ट्र असेल तर आता आम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे, बाकी काही नाही. कुणाला दोष द्यायचा आहे? पहिला विरोधकांना दोष दिला पाहिजे, कारण सत्ताधाऱ्यांवर त्यांचा अंकुश नाही आणि सत्ताधाऱ्यांना सर्वसामान्यांचं घेणं देणं नाही. पैसे घेऊन सगळे निवडून आलेले असतात. तुम्ही पैसे घेता आणि त्यांना मतदान करता, तुमचा विषय संपला, त्यांचाही विषय संपला. कसल्या विकासाच्या गप्पा हाणताय? भरकटला विकास सगळा. ही परिस्थिती आहे आणि हे अधिवेशनात बोललं जात नाही कारण तुम्ही आम्ही गाफील आहेत. सगळे मस्त आहेत, सगळ्यांना मिळतंय सगळं, तुम्ही बसा असंच, अशी परिस्थिती निर्माण झाली. याच्यावर आमचा महाराष्ट्र विचार करणार आहे की नाही आणि माणसाचं भलं होणार आहे की नाही, हाच प्रश्न आहे. धन्यवाद.